सर्वोत्तम सत्यशोधक तथागत गौतम बुद्ध, चार्वाक, बसवेश्वर, चक्रधर, संत कबीर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. महाराष्ट्राचं अशा स्थान आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं, जावा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला सत्ताधारी जमात बनायचं आहे. बाबासाहेबांनी आम्हाला भिंतीवर लिहायला सांगितलेलं होतं आणि बाबासाहेबांच्या नंतर आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आता तो नारा आमच्या काळजामध्ये उतरवलेला आहे. ही लाखोंची गर्दी रेकॉर्ड वेग झालेली आहे. सत्ताधारी जमात होण्याचा निश्चय पिंपरी चिंचवडवासियांनी केलेला आहे, याची पोचपावती म्हणून हा लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी उसळलेला आहे. तुमच्या सगळ्यांना माझा सॅल्यूट आहे. जय भीम आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी आलेला आहे. त्या ओबीसींना विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. बंधू आणि भगिनींनो, ओबीसी बांधवांनो, तुम्हाला तुमचा शत्रू कळाला नाही तरी चालेल. तुम्हाला आजपर्यंत काँग्रेसनं फसवलं. बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या तीनशे चाळीस कलमामध्ये ओबीसींच्या आरक्षणाची तरतूद केली म्हणून आज आम्हाला कोरभर भाकर मिळते हे लक्षात ठेवा. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम ओबीसींच्या साठी अगोदर दिलं, एस सी आणि एस टी ला तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस केलं. परंतु काँग्रेसच्या मनामध्ये खोट होती. अलुतेदार बलुतेदार सगळ्या शूद्र जातींच्या मनाबद्दल जातींच्या बद्दल राग होता, म्हणून बेचाळीस वर्ष आम्हाला आरक्षण मिळवून द्यायचं नाही हे काँग्रेसनं काम केलं. आणि मंडल आयोगाला मंडल आयोग स्वीकारण्यासाठी व्ही पी सिंग पुढे आले आणि व्ही पी सिंगांना त्या ठिकाणी कन्व्हिन्स करण्यामध्ये जर कोण होतं तर ते होते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब. लक्षात घ्या, मंडल आयोग लागू केला गेला आणि ओबीसींना देशात आरक्षण मिळालं, त्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केलेला आहे. अरे आम्हाला आमचे शत्रू कळले नाही तरी चालतील, पण मित्र कळले पाहिजेत.
बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींना आरक्षण का देत नाही म्हणून आपला राजीनामा दिला. आणि आज ओबीसीचं आरक्षण काढून घेणारं सरकार केंद्रात बसलं, राज्यात बसलंय आणि त्या ठिकाणी काही चाटुगिरी करणारे लोक त्यांची मंत्रीपद भूषवत आहेत. लाज वाटली पाहिजे. अशा लोकांना जय भीम म्हणण्याचा अधिकार सुद्धा ठेवता कामा नये. जय भीम म्हणण्यासाठी सुद्धा लायकी लागते, पात्रता लागते, या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. संविधान बदलायला निघालेलं सरकार अच्छे दिनची खोटी भाषा करताय. मित्रों, अच्छे दिन आए क्या नहीं आए? महंगाई कम हुई क्या नहीं हुई? गैस सिलेंडर कम हुआ क्या नहीं हुआ? दाल के दाम कम हुए क्या नहीं हुए? असणारा बोगस सरकार या ठिकाणी बसलेला आहे. संविधानाची चौकट मोडून काढण्याचं काम सुरू आहे. आणि संविधानाने सांगितलं होतं की जे शूद्र होते त्यांना आरक्षण द्या, सामाजिक आणि शैक्षणिक मागासांना आरक्षण द्या. यांनी आर्थिक मागासांना दहा टक्के आरक्षणाची तरतूद केली आणि भारतीय संविधानाला बदलण्याचं एक मोठं पाऊल त्यांनी टाकलं. पण यांना सांगायचं आहे की तुम्ही संविधान बदलायचं पाऊल टाकलेलं असेल तर आम्ही सरकारच बदलून टाकण्याचं पाऊल टाकलेलं आहे आणि त्याचं नेतृत्व बाबासाहेब आंबेडकर करतायत. ओबीसी सर्वांची साथ मिळालेली आहे, इम्तियाज भाई यांच्या बरोबर आहेत. हिंदू मुस्लिम एकता हा नारा नाही, या ठिकाणी शूद्र अतिशूद्र, S C S T O B C, मुस्लिम ख्रिश्चन सगळे अठरा पगड जातीची लोक आता आमच्या बरोबर आलेले आहेत. तुमच्याकडे फक्त आता नेते राहिलेले आहेत. हा सगळा जनता आता आमच्या बाळासाहेबांच्या बरोबर आलेली आहे. तुमची दंडलशाही आता आम्ही मोडीत काढणार आहोत आणि सत्तर वर्षांचा हिसाब, पै पैचा हिसाब आम्ही घेणार आहोत. त्या दिवशी काही मंत्री मंत्र म्हणणारे भट लोक तिकडे गेले आणि त्यांनी सांगितलं आम्ही गरीब आहोत, आम्हाला आर्थिकदृष्ट्या आम्ही लय मागास झालोय, आम्हाला तुम्ही पाच हजार रुपये महिन्याला पेन्शन द्या. मी त्यांना सांगतो, मी एक कलाकार पण आहे म्हणून सांगतो, मी बुद्धाचा अनुयायी आहे म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला आर्थिक मागास म्हणून तुम्हाला आरक्षण पाहिजे, आर्थिक मागास म्हणून तुम्हाला पाच हजार रुपये महिन्याला पाहिजेत, तर एकच काम करा, तुम्ही जे टीव्ही वरून जे कुबेर लॉकेट विकताय ना, ते कुबेर लॉकेट तुम्ही घ्या आणि आमच्याकडे पैसे मागायला येऊ नका. कुबेर लॉकेट घेता येत नसेल तर तुम्ही एक काम करा, घरामध्ये लक्ष्मी धनवर्षा यंत्र ठेवा. तुमचं धन लक्ष्मी धन यंत्र वर्ष काम करत नाही का? जर ते काम करत नाही तर मग बहुजन समाजाची कशाला फसवणूक करताय? बहुजन समाजाला तर जागा झालं पाहिजे आणि या चळवळीमध्ये पुढे आलं पाहिजे. या ठिकाणी मला एक सांगायचं, मी माळी जातीतून आलेलो आहे, मी माळी जातीतून आलेलो, आता मला सांगायची लाज वाटत नाही. आधी मी जात लपवत होतो, पण आता मला अभिमान वाटतो की मी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जातीमध्ये जन्माला आलेला आहे. आम्ही म्हणलं महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणासाठी काम केलेलं आहे. पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव द्या. नाव देताना सुद्धा काय नाव दिलं? सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. अरे लाज वाटते का? सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे करा. बरोबर आहे का? करायचं ना? त्याचं जे बौद्ध चिन्ह आहे त्या बौद्ध चिन्हामध्ये तुम्ही शनिवार वाडा टाकलेला आहे. शनिवार वाड्याचा आणि शिक्षणाचा काय संबंध? संबंध नाही ना. बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री करा, ते बौद्ध चिन्ह बाळासाहेब आंबेडकर आपल्याला बदलून देतील, लक्षात ठेवा. आमची चळवळ ओबीसी मला सांगायचं, माळी समाजाला सांगायचंय, माळी समाज भुजबळांच्या बरोबर राष्ट्रवादी बरोबर गेला आणि राष्ट्रवादीला भुजबळांना जेलमध्ये टाकलं. आता भुजबळ साहेब, आता तुम्हाला तुमचे खरे मित्र आणि शत्रू कळले असतील. ज्या दिवशी प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्टेटमेंट दिलं, भुजबळ जेलमध्ये होते, प्रकाश आंबेडकर साहेब म्हणले भुजबळांची सुटका केली गेली पाहिजे. दोन महिन्याच्या आत भुजबळ साहेब बाहेर आले. लक्षात घ्या, ह्याला म्हणतात शब्दांची धार आणि शब्दांची ताकद. संपूर्ण महाराष्ट्र आज बाळासाहेबांच्या बरोबर उभा राहतोय. माळ्यांनो, तुम्हाला मला विनंती करायची आहे, आपल्याला खऱ्या अर्थानं ज्योतिबांचा विचार पुढे घेऊन जाणारा, बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहूंचा विचार पुढे घेऊन जाणारा नेता लाभलेला आहे. प्रकाश आंबेडकर त्या नेत्याचं नाव आहे. या नेत्याच्या बरोबर माळी समाज उभा राहू द्या आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकूया. आपल्या वंचितांना न्याय देऊया. साठ वर्षामध्ये, सत्तर वर्षामध्ये एक माळी कुठेतरी निवडून जातो खासदार म्हणून, एकही धनगर निवडून जात नाही खासदार म्हणून. हे आता बदलायचं आहे. आता बदलण्याची वेळ आलेली आहे आणि तो बदल आम्ही घडवून दाखवू. सूर्याकडे पाठ फिरवून आम्ही शतकांचा प्रवास केला. सूर्याकडे पाठ फिरवून आम्ही शतकांचा प्रवास केला. सूर्यफुल हाती देणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला. आता सूर्यफुलासारखं सूर्योन्मुख झालंच पाहिजे, सूर्योन्मुख झालंच पाहिजे. जय भीम, जय ज्योती, जय शाहू, जय भीम.